AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील शेंडी येथे नव्याने उभारण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा लोकार्पण सोहळा अकोले विधानसभेचे आमदार डॉ. किरण लहामटे यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडला. या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे शेंडी गावासह परिसरातील नागरिकांना दर्जेदार, तातडीच्या व सुलभ आरोग्यसेवा उपलब्ध होणार आहेत. तसेच शेंडी परिसरात येणाऱ्या बाहेरगावी व राज्याबाहेरील पर्यटकांनाही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित उपचार मिळण्यास मोठी मदत होणार आहे. सार्वजनिक आरोग्य सुविधा अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने हे आरोग्य केंद्र महत्त्वाची भूमिका बजावणार असून ग्रामीण भागातील नागरिकांना शहराकडे धाव घ्यावी लागणार नाही, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. लोककल्याण हेच प्रशासनाचे मुख्य ध्येय असून आरोग्यदायी समाज निर्मितीच्या दिशेने हे एक ठोस व सकारात्मक पाऊल असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
आज शेंडी गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न होतो आहे. खरं तर मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो 2015ला, तर त्यावेळेला जी स्टाफ क्वार्टर्स आहेत ती इमारत आम्ही पहिल्यांदा उभी केली आणि त्यानंतर 2019च्या नंतर मी ज्या वेळेला आमदार झालो तर त्यावेळेला ह्या इमारतीची प्रशासकीय मान्यता भेटली आणि याचं काम सुरू झालं. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून इथली जी प्राथमिक आरोग्य केंद्राचं जे कामकाज आहे ते सगळं आम्ही त्या स्टाफ क्वार्टर्समध्ये शिफ्ट केलं आणि आता बघता बघता एवढी मोठी इमारत उभी राहिली. मधल्या काळात 2022ला आपण याला सुप्रमा घेतली आणि त्याच्यानंतर आता ही 2025मध्ये ही इमारत पूर्णत्वाला जाऊन आपण 26मध्ये लोकार्पण करतोय. आणि आपल्याला माहीत असावं म्हणून 2024लाच याची ग्रामीण रुग्णालय म्हणून मान्यता आपण घेतली आहे. ज्या वेळेला त्याचा स्टाफ इथं भेटणार आहे, डॉक्टर्स समजा 4 डॉक्टर असतील किंवा नर्स, बाकीचे स्टाफ जो असेल तर तो सगळा जेव्हा इथं दिला जाणार आहे त्यानंतर ही ग्रामीण रुग्णालय म्हणून ही शेंडीची PHC काम करेल आणि इथली PHC आपण रतनवाडी गावामध्ये शिफ्ट करणार आहे. परंतु आत्ता लोकांची जी गैरसोय होती आहे की प्रशस्त जागा नाही आहे, ॲडमिट करायला व्यवस्थित बेड्स भेटत नाही, तर त्यासाठी आता आपण ह्या शेंडी PHCचं आज लोकार्पण करतोय. इथली स्वच्छता आणि सगळं करून 4 दिवसामध्ये ही PHC इथं पूर्ण क्षमतेनं रनअप होईल आणि काही दिवसात ही ग्रामीण रुग्णालय म्हणून उदयाला येईल. परत एकदा सर्व बांधवांना ही एक मोठी गिफ्ट आहे आपल्या दृष्टीनं. दुसरं, आता मी शेंडी चं जसं प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण करतोय, तसं घाटघरला पथकाचा दवाखाना तो पण एवढा मोठा बांधलेला आहे, तर त्याचं पण लोकार्पण करणार आहे. म्हणजे आरोग्य सुविधेच्या दृष्टीनं आपलं एक मोठं पाऊल पडतंय. आणि याच्या आधी मी इथं माझ्या आमदार निधीतून शेंडी PHCला ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. म्हणजे आपण जर पाहिलं का 2019च्या आधीचा काळ आणि त्याच्यानंतरचा हा बदललेला काळ, हा तुम्हाला खूप मोठा फरक दिसणार आहे. आणि तसंही शेंडी भंडारदरा म्हणजे पर्यटनाची मांदियाळी आहे, लांबून लांबून पर्यटक येत आहेत आणि ऐन इमर्जन्सीच्या काळामध्ये त्यांना आरोग्य सेवा भेटावी, तसेच इथल्या बांधवांना, माझ्या माता भगिनींना चांगली आरोग्य सेवा भेटावी, हा यातून प्रयत्न आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.